नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या सेशनमध्ये आपण lekha_v_koshagar_bharti 2025 काल रोजी झालेला पेपर आपण या ठिकाणी अचूक उत्तरासह विश्लेषण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, कोकण विभाग भरती यांचे पेपर सुरू आहेत. अचूक उत्तर आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन असणार आहे. इथून पुढे असणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा आजचा हा सेशन अतिशय इम्पॉर्टंट असणार आहेत. बघा मित्रांनो, प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले होते. पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा मित्रांनो, प्रश्न विचारला होता 2025च्या मानवी विकास निर्देशांक HDIची थीम काय आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय क, भविष्यातील पिढींसाठी विकास व संधी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला अचूक उत्तर पाहायला मिळालेलं आहे. सर्व प्रश्नाचं आपण अचूक या ठिकाणी विश्लेषण सुद्धा पाहणार आहोत मित्रांनो. आता बघा, या ठिकाणी आपल्याला भविष्यातील पिढींसाठी विकास आणि संधी. आता सुरुवातीला आपण HDI बघितलं होतं, त्याची थीम आहे की नाही, मग त्याचा फुल फॉर्म सुद्धा विचारला जाऊ शकतो. मग त्याचा फुल फॉर्म आहे मित्रांनो, बघा, H म्हणजेच आपण त्याला ह्युमन म्हणणार, D म्हणजे डेव्हलपमेंट आणि I म्हणजे इंडेक्स. बघा, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स हे आहे HDIचा फुल फॉर्म, लक्षात ठेवायचा आहे. त्यालाच मराठीमध्ये म्हणतात मानवी विकास निर्देशांक. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. 2025च्या मानवी विकास निर्देशांकासाठी ची थीम भविष्यातील पिढींसाठी विकास आणि संधी यावर आधारित असण्याची शक्यता आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम UNDP दरवर्षी HDI जारी करतो. ओके, आणि त्या वर्षीच्या महत्त्वाच्या सामाजिक, आर्थिक व पर्यावरणीय समस्यांवर आधारित ही थीम निवडली जाते. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. ओके, बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी काय दिलेला आहे. भरपूर साऱ्या मित्रांचे कमेंट येत होते मित्रांनो की प्रश्न वाचल्यानंतर चारही दिलेले पर्याय वाचायचा नाही, डायरेक्ट आन्सर द्यायचा. त्यासाठी आजच्या या सेशनमध्ये आपण पर्याय न वाचता डायरेक्ट आन्सर या ठिकाणी बघणार आहोत. ओके, आता बघा प्रश्न पुढचा काय दिलेला आहे, फ्री इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, म्हणजेच या ठिकाणी विनायक दामोदर सावरकर आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे, फ्री इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? विनायक दामोदर सावरकर. मग आपल्याला या ठिकाणी त्यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवायचं आहे. बघा मित्रांनो, फ्री इंडिया सोसायटी ही विनायक दामोदर सावरकर यांनी लंडनमध्ये स्थापन केली.
लक्षात ठेवायचं आहे, कुठे स्थापन केली? लंडनमध्ये स्थापन केलेली एक क्रांतिकारी संघटना होती, ज्याचा उद्देश काय होता बघा मित्रांनो, भारताला ब्रिटिशांच्या राजवटीतून मुक्त करणे हा त्याचा उद्देश होता. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं, लाडली बहना योजना कोणत्या राज्याने सुरू केली? बघा याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. लाडली बहना योजना कोणत्या राज्याने सुरू केली? आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जर विचार केला मित्रांनो तर उत्तर आपण निवडू शकतो. मग पहिला ऑप्शन तर राहणारच नाही, कारण बघा ही लँग्वेज काय आहे, हिंदी आहे बघा, आणि महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे. मग लाडली बहना योजना ही महाराष्ट्राची जर असणारच नाही, आहे की नाही? मग यापैकी आता या तीन ऑप्शनपैकी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब, मध्य प्रदेश यांनी ही लाडली बहन योजना सुरू केली होती. ओके, मग महाराष्ट्राने कोणती योजना सुरू केलेली आहे आपण याच्यानंतर बघणारच आहोत. ठीक आहे, पुढे आपल्याला प्रश्न दिलेलाच आहे, त्या ठिकाणी बघूया. आता बघा आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. मग काय दिलेलं आहे लक्षात ठेवायचं आहे, लाडली बहना योजना मध्य प्रदेश सरकारने सुरू केलेली एक सामाजिक कल्याणकारी योजना आहे. कधी सुरू केली तर 28 जानेवारी 2023 रोजी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी ही योजना सुरू केली होती. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज आपण अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपल्या या चॅनलवरती घेत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो आपल्यासाठी एक इम्पॉर्टंट काय आहे बघा, आपण आपल्या टेलिग्राम ग्रुप या ठिकाणी क्रिएट केलेला आहे. मग टेलिग्राम ग्रुपला जर जॉईन करायचे असतील मित्रांनो तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. आता जॉईन का करायची तर मित्रांनो जेवढे काही स्पर्धा परीक्षेचे रिलेटेड अपडेट आहे, सोबतच आपल्याला व्हिडिओचे लिंक त्या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग 4 नंबरचा प्रश्न काय विचारलेला आहे बघा, या ठिकाणी प्रश्न आहे बघा, 65 वर्षांवरील व्यक्तींसाठी कोणती प्रमुख योजना केंद्र सरकारने चालवली जाते, म्हणजे केंद्र सरकारद्वारे चालवली जाते, कोणती आहे मग?
या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. याचा शॉर्ट फॉर्म आहे IGNOAPS. लक्षात ठेवायचं आहे, 65 वर्षावरील व्यक्तींसाठी ही केंद्र सरकारने चालवलेली एक प्रमुख योजना आहे. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा मित्रांनो, काय दिलेलं आहे, तर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना ही केंद्र सरकारने चालवली जाणारी एक प्रमुख योजना आहे, जी 65 वर्षांवरील गरीब आणि गरजू ज्येष्ठ नागरिकांना नियमित पेन्शन प्रदान करते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा 5 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणते विधान विधान परिषदेच्या बाबतीत चुकीचे आहे? 4 ऑप्शनपैकी कोणता एक विधान असं आहे ते चुकीचं आहे, ते आपल्याला शोधायचं होतं. मग मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए, हे राज्य विधानमंडळाचे कनिष्ठ सभागृह आहेत. हा जो विधान आहे हा चुकीचा आहे. मग बाकीचे जेवढे काही 3 ऑप्शन आहे मित्रांनो, हे काय आहे तर बरोबर ऑप्शन आहे. मग हे का चुकीचे आहे तर स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर विधान परिषद हे राज्य मंडळाचे वरिष्ठ सभागृह आहे, तर विधानसभा हे कनिष्ठ सभागृह असते. लक्षात ठेवायचं आहे, विधान परिषद वरिष्ठ सभागृह आणि विधानसभा हे कनिष्ठ सभागृह असते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा 6 नंबरचा काय दिलेला आहे, तर या ठिकाणी भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 43A मध्ये कशा संबंधी तरतूद आहे? मग मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे, पर्याय क, उद्योगाच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. आपल्या प्रश्नाचा या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. चला स्पष्टीकरण बघायचं. मग आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघूया. भारतीय संविधानाचा अनुच्छेद 43A उद्योजकांच्या व्यवस्थापनात कामगाराचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी राज्याला पावले उचलण्याचे निर्देश देतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा काय दिलेला आहे. नंतरचा प्रश्न 7 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा मित्रांनो काय दिलेलं आहे ते, ऑगस्ट 2024 मध्ये कोणता बहुराष्ट्रीय लष्कर सराव आयोजित करण्यात आला होता?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क तरंग शक्ती आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. ओके, मग बघूया काही स्पष्टीकरण दिलेलं आहे ते. तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, ऑगस्ट 2024 मध्ये भारत आणि इतर 10 देशांनी संयुक्तपणे तरंग शक्ती 2024 नावाचा बहुराष्ट्रीय हवाई सराव आयोजित केला होता. हा सराव भारताच्या संरक्षण क्षमता दर्शवण्यासाठी आणि लष्करी सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. लक्षात ठेवायचं आहे, तरंग शक्ती हा जो काय आहे मित्रांनो, हवाई सराव हे आहे मित्रांनो या ठिकाणी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, 8 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिलेला आहे. काय आहे बघा, भारतीय संविधानातील कलम 39A कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, मोफत कायदेशीर सहाय्य. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, भारतीय संविधानातील कलम 39A दुर्बळ घटकांना मोफत कायदेशीर सहाय्य पुरवण्याची तरतूद करते, जेणेकरून कोणालाही केवळ आर्थिक किंवा इतर अडचणीमुळे न्याय नाकारला जाऊ नये. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा, 9 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, 2023-24 मध्ये भारतात सर्वाधिक परकीय गुंतवणूक कोणत्या देशाने केली? आता परकीय गुंतवणूक म्हणजे जे इतर देशातला जो माल आहे ते भारतामध्ये किंवा भारताचा माल इतर देशामध्ये पाठवणं, यालाच परकीय गुंतवणूक म्हणतात. मग भारतात सर्वाधिक परकीय गुंतवणूक कोणत्या देशाने केली? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय ब, सिंगापूर या देशाने सर्वाधिक परकीय गुंतवणूक केली 2023-24 मध्ये. मग स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा, आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, तर सरकारी आकडेवारीनुसार जागतिक आर्थिक अनिश्चिततेमुळे देशातील विदेशी भांडवलाचा ओघ सुमारे 3.5%, 3.5% कमी झाला असला तरीही 2023 ते 24 मध्ये सिंगापूरमधून भारताला सर्वाधिक थेट विदेशी गुंतवणूक, त्यालाच FDI आपल्याला या ठिकाणी म्हणायचं आहे. ठीक आहे, FDI मिळाली, लक्षात ठेवायचं, मग महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे. मित्रांनो, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच मित्रांनो, तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जर जॉईन करायचे असतील तर टेलिग्राम ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करू शकता. त्यामध्ये मी दररोज स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड update आणि सोबतच आपल्या क्लासची लिंक त्या ठिकाणी मी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळायचं, बघूया 10 नंबरचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी काय विचारलेला आहे. भारतात खालीलपैकी कोणत्या राज्यात विरळ लोकसंख्या आहे? विरळ म्हणजे काय म्हणू शकतो आपण, कमी लोकसंख्या असं पण म्हणू शकतो. ओके, मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे तर पर्याय क, अरुणाचल प्रदेशामध्ये भारतात सर्वात जास्त विरळ लोकसंख्या आपल्याला पाहायला मिळते. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ. आता बघा या ठिकाणी काही प्रश्नांमध्ये आता बघा याच्यामध्ये आपल्याला कन्फ्यूज करतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघत आहोत. बघा काही प्रश्नांमध्ये विरळ लोकसंख्या आणि सर्वात कमी लोकसंख्येची घनता ह्या दोन संकल्पामध्ये फरक स्पष्ट केला जात नाही. सिक्कीम हे विरळ लोकसंख्येचे राज्य आहे, तर अरुणाचल प्रदेश हे सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले काय आहे मित्रांनो, राज्य आहे. लक्षात ठेवायचं आहे. बघा हे दोन पॉईंट आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की सर्वात कमी लोकसंख्येची घनता जर विचारलं तर मित्रांनो सिक्कीम हे विरळ लोकसंख्येचे राज्य आहे. त्याच्यानंतर अरुणाचल प्रदेश हे सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे. ठीक आहे, इम्पॉर्टंट पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, साहित्यात नोबेल पुरस्कार 2024 हे कोणाला मिळालं? मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए, हाँगकाँग याला साहित्यात 2024 मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला होता. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. आता बघा काय दिलेलं आहे तर 2024च्या साहित्य नोबेल पुरस्कार दक्षिण कोरियाचा, आता ती जी हाँगकाँग आहे ती कोणत्या देशाची आहे तर दक्षिण कोरियाची आहे. लक्षात ठेवायचं, दक्षिण कोरियाच्या लेखिका कोण आहे, लेखिका आहे, त्यांना साहित्यात नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. हाँगकाँग यांना दिला गेला आहे. त्यांना हा पुरस्कार त्यांच्या तीव्र काव्यात्मक गद्यासाठी देण्यात आला आहे, जी ऐतिहासिक आघातांना तोंड देते आणि मानवी जीवनातील नाजूकपणा उघड करते, असे त्यांना नोबेल पारितोषिक समितीने नमूद केलेले आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं, मग महत्त्वाचा पॉईंट आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 12 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भादला सौर ऊर्जा प्रकल्प कुठे आहे? मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, राजस्थानमध्ये भादला सौर ऊर्जा प्रकल्प आहेत. ओके, मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा भादला सौर ऊर्जा प्रकल्प हा भारतातील सर्वात मोठ्या सौर ऊर्जा प्रकल्पांपैकी एक आहे, जो की तो राजस्थान राज्यात स्थित आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, कुठे आहे तर राजस्थान राज्यात स्थित आहे आणि भारतातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्पापैकी हा एक ऊर्जा प्रकल्प आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न बघूया.
काय दिलेलं आहे बघा, 13 नंबरचा प्रश्न आहे, तितिक्षा या शब्दाचा अर्थ काय? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ब, सहनशीलता हे तितिक्षा या शब्दाचा अर्थ आहे. मग आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे बघा. तितिक्षा या संस्कृत शब्दाचा अर्थ सहनशीलता, धीर आणि संयम यासारख्या गुणांना या ठिकाणी आपल्याला अर्थ पाहायला मिळतो. ओके, लक्षात ठेवायचं. मग चला पुढचा प्रश्न बघूया. 14 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, 105वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? 105 20 घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांना आरक्षण देण्याचे राज्याचे अधिकार, SEBC. Okay, हे 105वी घटना दुरुस्ती आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, 105वी घटना दुरुस्ती राज्यांना त्यांच्या स्तरावर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी SEBC यादी तयार करण्याचा आणि त्यांना आरक्षण देण्याचा अधिकार पुन्हा स्थापित करू शकते. ठीक आहे, किंवा करते, लक्षात ठेवायचं. मग चला पुढचा प्रश्न बघूया. 15 नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, एलिफंटा लेण्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कधी दिला? महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्याही परीक्षेला विचारला जाऊ शकतो. आता बघा, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब, 1987 या वर्षी एलिफंटा लेण्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला गेला. ओके, मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, एलिफंटा लेण्यांना युनेस्कोने 1987 मध्ये जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. या लेण्या त्यांच्या अद्वितीय शैव पंथाच्या कलाकृतीसाठी प्रसिद्ध आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघायचा. मग 16 नंबरचा प्रश्न बघा, या ठिकाणी दिलेला आहे, भारतातील पूर्व किनारपट्टीवरील बंदरांचा योग्य गट ओळखायचा आपल्याला. पूर्व किनारपट्टीचा बंदर भारतातील कोणता आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, चेन्नई विशाखापट्टणम. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करू. आता बघा, चेन्नई आणि विशाखापट्टणम हे दोन्ही महत्त्वाचे बंदरे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर म्हणजेच कुठे तर बंगालच्या उपसागरावर स्थित आहे. कांडला आणि मुंबई पश्चिम किनारपट्टीवरील अरबी समुद्रावर आहे. बघा, कांडला हे काय आहे? मुंबई पश्चिम किनारपट्टीवर अरबी समुद्रावर, कोची आणि मंगळूर पश्चिम किनारपट्टीवर, तर हल्दिया पूर्व किनारपट्टीवर असले तरी काय आहे? मार्मा गोवा पश्चिम किनारपट्टीवर आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला बंदरे दिलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे.
कुठे स्थित आहे ते. ठीक आहे, चला 17 नंबरचा प्रश्न पाहायचा आहे. ठीक आहे, 17 नंबरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन व्हायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपमध्ये दररोज आपल्याला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड update आणि सोबतच आपल्या व्हिडिओची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो. ओके, चला 17 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी कोणता भाग भारतीय द्विकल्पीय पठाराचा भाग नाही? कोणता भाग आहे, सॉरी कोणता भाग नाही द्विकल्पीय पठाराचा? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे भाबर. ओके, लक्षात ठेवायचं. मग चला पुढचा प्रश्न प्रश्न बघण्याआधी स्पष्टीकरण चेक बघूया आपण या ठिकाणी. बघा, भाबर हा शिवकालीन शिवालिक पर्वताच्या दक्षिणेकडील उतारावर आढळणारा गाळाचा प्रदेश आहे. हा भाग हिमालय पर्वतरांगेचा भाग आहे. कशाचा भाग आहे? हिमालय पर्वतरांगेचा भाग आहे, भारतीय द्वीपकल्पीय पठाराचा नाही. दख्खनचे पठार, छोटा नागपूरचे पठार आणि नल्लामाला डोंगर हे भारतीय द्वीपकल्पीय पठाराचे भाग आहे. बघा, कोणता नाही भाग, तर भांबर हा भाग नाही द्वीपकल्पीय पठाराचा. ओके, मग कोणते आहे? दख्खनचे पठार, छोटा नागपूरचे पठार आणि नल्लामल्ला डोंगर हे भारतीय द्वीपकल्पीय पठाराचे भाग आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतर 18 नंबरचा प्रश्न बघा, भारतीय वायुसेनेचे प्रमुख म्हणून नुकतेच कोणी पदभार स्वीकारला? मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, air chief marshal Amarpreet Singh हे वायुसेनेचे प्रमुख आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया, 19 नंबरचा बघा. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय केलेला आहे, तर लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याने सुरू केली? यापूर्वी आपण बघितलं काय, तर लाडली बहना योजना आहे की नाही, लाडली बहन योजना हे बघितलं. मग ते कोणी सुरू केलेलं आहे? मध्य प्रदेशने. ओके, मग या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, महाराष्ट्र. ओके, लक्षात ठेवायचं आहे, लाडकी बहन योजना कोणी सुरू केलेली आहे? महाराष्ट्राने सुरू केलेलं आहे. स्पष्टीकरण बघायचं मग बघा, महाराष्ट्र शासनाने 2024मध्ये, वर्ष पण विचारला जाऊ शकतो, 2024मध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली. या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला 20 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, 2024मध्ये भारताचा पहिला सराव कोणता आणि कुठे झाला?
2024मध्ये बघा, भारताचा पहिला सराव कोणता आणि कुठे झाला असा प्रश्न केला होता. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय ब, मिलन 2024 विशाखापट्टणम. पहिला सराव कोणता आहे? मिलन 2024, 2024चा पहिला सराव मग कुठे झाला होता? तर विशाखापट्टणममध्ये झाला होता. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपले पॉईंट क्लिअर होऊन जातील. बघा, 2024मध्ये भारताचा पहिला आणि सर्वात मोठा नौदल सराव मिलन 2024 विशाखापट्टणम येथे झाला. कुठे झाला? विशाखापट्टणम येथे झाला. हा सराव 19 ते 27 फेब्रुवारी 2024 दरम्यान आयोजित करण्यात आला होता. या सरावात 50हून अधिक देशांच्या नौदलांनी सहभाग घेतला होता, ज्यात 20 जहाजे आणि युद्धनौकांचा समावेश होता. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर 21 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, ऑगस्ट 2024 मध्ये कोणता बहुराष्ट्रीय सराव झाला? मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे पर्याय ड, तरंगशक्ती हा युद्ध सराव झाला होता. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, ऑगस्ट 2024 मध्ये भारतीय हवाई दलाने तरंगशक्ती नावाचा पहिला बहुराष्ट्रीय हवाई सराव आयोजित केला. या सरावात किती देशांनी सहभाग घेतला? 10 देशांनी सहभाग घेतला होता, तर काही देश निरीक्षक म्हणून सहभागी झाले होते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला 22 नंबरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता झाड वायू प्रदूषण कमी करण्यात उपयोगी आहे? मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय ड, कडुनिंब हा वायू प्रदूषण कमी करण्यासाठी सर्वात जास्त उपयोगी आहे. स्पष्टीकरण बघायचं. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे? वायू प्रदूषण कमी करण्यासाठी अनेक झाडे उपयुक्त आहे, जसे की कडुनिंब, त्याच्यानंतर वड, त्याच्यानंतर पिंपळ, त्याच्यानंतर पारिजातक यांसारखी झाडे हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी मदत करतात. ओके, याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. आणि मित्रांनो, टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्हाला सर्वांना जॉईन व्हायचं आहे. आणि मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण दररोज स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि आपल्या व्हिडिओची लिंक त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, चला आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न काय दिलेला आहे बघा.
कोकण नदी प्रणालीत महत्त्वाची नदी कोणती? आता बघा, कोकण नदी प्रणालीपैकी सर्वात महत्त्वाची नदी कोणती आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे वैतरणा. ही जी आहे कोकण नदीतील सर्वात महत्त्वाची नदी आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, कोकण नदी प्रणालीतील सर्वात महत्त्वाची नदी ही वैतरणा आहे. ती कोकणातील सर्वात लांब नदी आहे आणि तिची लांबी सुमारे 154 किलोमीटर आहे. वैतरणा नदीवर कोणता प्रकल्प आहे? तर मोडक सागर हा प्रकल्प त्या ठिकाणी आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे. ओके, आता भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.